chicken biryani बनवताना चवीला तर चांगली होते, पण मसाला कमी पडणं, कोरडी होणं असे प्रॉब्लेम्स तुम्हाला येत असतील तर ही चिकन बिर्याणीची रेसिपी अगदी बारीक सारीक टिप्सही सांगितली आहे. कुठे चुका होतात, काय काळजी घ्यायची अशा सर्व गोष्टी मी शेअर केल्या आहेत. तुमचा फूड बिझनेस असेल किंवा तुम्ही बिर्याणी शौकीन असाल तर हा व्हिडिओ तुमची नक्की मदत करेल. सर्व टिप्ससहित भन्नाट रेसिपी शेअर केली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. सुचिता's किचनमध्ये आपण प्रत्येक पदार्थ अगदी प्रमाणबद्ध बनवतो. किती प्रमाण किती लोकांना पुरेल अशा सर्व गोष्टी आपण बघत असतो. त्यामुळे तुम्हाला जर प्रमाणबद्ध परफेक्ट स्वयंपाक शिकायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला सर्व प्रमाणबद्ध व्हिडिओ नेहमी बघता येतील. चला तर मग रेसिपी सुरू करूयात, पण त्या अगोदर वजनी आणि वाटीच्या प्रमाणात साहित्य बघूयात. बिर्याणीसाठी सर्वात आधी कांदा तळून घ्यायचा. त्यासाठी इथं मी अर्धा किलो कांदा बघा असा मी पातळ कापून घेतला आहे आणि तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल जर कमी गरम असेल तर कांदा खूप तेलकट होतो. आता या कडकडीत तेलामध्ये आपण कांदा तळून घ्यायचा. आणि कांदा तळताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेलात कांदा टाकताना थोडा थोडा टाका, जास्त कांदा एका वेळेस टाकू नका, नाहीतर तेल उतू जाईल. हे बघा, तुम्ही बघू शकता कांदा मी तेलात टाकल्यावर तेल बघा कसे वर आले आहे. यापेक्षा जास्त कांदा टाकला तर तेल मग उतू जाणार आणि शक्यतो कढई मोठी आणि अशी खोलगट आकाराची घ्या. हा कांदा आपल्याला मोठ्या गॅसवरच कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. गॅस कमी करू नका, नाहीतर कांदा तेलकट होतो आणि कुरकुरीत होणार नाही. तर हे बघा, कांदा आपला तळत आलाय. जरा अजून एक मिनिटभर तळून घेऊ. साधारण सुरुवातीपासून दहा मिनिटांनी हलक्या तांबूस रंगावर तळून झाला की बाहेर काढायचा. यापेक्षा जर जास्त डार्क होईपर्यंत कांदा तेलामध्ये ठेवला तर बाहेर आल्यानंतर त्याची कुकिंग प्रोसेस पण चालू असते, त्यामुळे तो अजून डार्क होतो आणि करपट लागतो. कांदा आता मी ताटामध्ये काढून घेते. आता हा मऊ दिसत असला तरी थंड झाल्यानंतर चांगला कुरकुरीत होतो. याच प्रकारे सर्व कांदा थोडा थोडा घेऊन तळून घेऊ.
चिकन मॅरिनेट करण्यासाठी इथं मी एक किलो चिकन स्वच्छ धुवून घेतले. इथे मी हे असे लेग पीसेस बिर्याणीसाठी घेतलेत. आता तीनशे ग्रॅम ताजं दही घेतले. हे दही यामध्ये घालायचं आहे. दही आंबट नसलं पाहिजे. त्याचसोबत आपण जो कांदा तळून घेतलेला तो यामध्ये घालायचा. कांदा बघा थंड झाल्यावर किती कुरकुरीत झाला आहे. यातील थोडा कांदा हा शिल्लक ठेवायचा आणि बाकीचा यामध्ये घालायचा. कांद्याला रंग बघा छान आला आहे. तेलातून काढताना थोडा पांढरा आणि थोडा तांबूस रंग असताना आपण काढला, त्यामुळे याचा रंग बघा आता किती सुंदर आला आहे. आणि जर तुम्ही कांदा लाल होईपर्यंत तळला असता तर तो थंड झाल्यावर काळा पडला असता आणि तुमची बिर्याणी पण काळपट दिसली असती. ही टीप नक्की लक्षात ठेवा. यानंतर यामध्ये घालूया दीड चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच हळद, मीठ घालायचं चवीनुसार, एक चम्मच गरम मसाला पावडर घालायची, तीन ते चार चमचे आलं लसणाची पेस्ट घालायची, दोन मसाला वेलची, सात ते आठ लवंग, दहा ते बारा काळी मिरी, तीन ते चार दालचिनीचे तुकडे, चार ते पाच हिरवी वेलची, एक चम्मच जिरं. हे सर्व मसाले असेच बिर्याणीमध्ये टाकायचे नाही. हे आपण मिक्सरला बारीक पावडर करून घेऊ. पावडर करण्याचं कारण म्हणजे हे मसाले आपण असेच टाकले तर खाताना जर एखादा मसाला दाताखाली आला तर त्याची टेस्ट बिघडते, नाहीतर बिर्याणीमधून काढून टाकतो, त्यामुळे बिर्याणीची टेस्ट छान लागत नाही. त्यामुळे हे मसाले असेच न टाकता बारीक पावडर करा, यामुळे तुमची बिर्याणी टेस्टला छान लागेल. ही टीप नक्की लक्षात ठेवा. हे बघा, मी मसाल्यांची पावडर केली आहे. आता हे यामध्ये घालू. तीन ते चार हिरव्या मिरच्या, थोडासा पुदिना आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन चम्मच तेल. आता हे सर्व चिकनमध्ये मिक्स करू. आता याला आपण स्मोक देण्यासाठी इथं मी एक कोळसा गरम करून घेतलाय. हा कोळसा या वाटीमध्ये ठेवूया आणि याच्यावर थोडंसं तूप सोडायचं. तूप सोडलं की लगेच याच्यावर झाकायचे. बघा किती मस्त स्मोक दिसतोय. झाकल्यानंतर दोन ते तीन मिनिट याला झाकून ठेवायचं, म्हणजे बिर्याणीमध्ये मस्त स्मोकी फ्लेवर येईल. यामुळे बिर्याणीचा स्वाद छान येईल.
बिर्याणी कोरडी होऊ नये म्हणून त्यासाठी ग्रेव्ही बनवणार आहोत. चिकन मॅरिनेट होईल तोपर्यंत आपण ग्रेव्ही तयार करू. तर ग्रेव्ही बनवण्यासाठी इथं मी दोन मोठे कांदे चिरून कांदा भाजून घेतलाय. एक वाटी खोबरं बारीक तुकडे करून खोबरे भाजून घेतले आहे आणि थोडी कोथिंबीर. हे सर्व मिक्सरला बारीक करून घेऊ. दोन ते तीन मिनिट झालेत. चिकन पण बघा मॅरिनेट झाले आहे. आता चिकन शिजवून घेऊ. चिकन शिजवण्यासाठी इथं मी एक भांडं घेतलंय. तर त्या भांड्यामध्ये पाच टेबलस्पून तेल घेते. ज्या तेलात कांदा तळला तेच तेल मी चिकन शिजवण्यासाठी वापरते. तेल थोडं गरम झालं की मग यामध्ये बारीक केलेले वाटण घालायचे. या ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत तेलात परतून घेऊ. दोन मिनिटांनी बघा ग्रेव्हीला तेल सुटले आहे. आता यामध्ये घालू अडीच टेबलस्पून काळा मसाला किंवा लाल तिखट पण म्हणतात आणि हे आणखीन एक मिनिटभर हलवून घेऊ. आता यामध्ये मॅरिनेट चिकन घालायचे. आता हे सर्व मिक्स करू. चिकन शिजवून घेऊ. त्यासाठी यावर ताट झाकून थोडं पाणी ताटावर घेऊन मध्यम गॅसवर हे चिकन शिजवून घेऊ. पाच मिनिटांनी बघा चिकनला पाणी सुटले आहे. आता या ताटावरचे पाणी यामध्ये घालू आणि यावर ताट झाकून ताटावर पाणी घालून हे चिकन शिजवून घेऊ. चिकन शिजेपर्यंत आपण भाताची तयारी करून घेऊ. तर बिर्याणीसाठी इथं मी सातशे पन्नास ग्रॅम बिर्याणी तांदूळ घेतलाय. तुम्ही एक किलो चिकनला एक किलो तांदूळ घेतला तरी चालेल. तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून एक अर्धा तास भिजत ठेवायचा आहे. तर तांदूळ मी स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घालून ठेवलंय. आता याला अर्धा तास भिजत ठेवूया. तर भातासाठी इथं मी एक मोठ्या पातेल्यात भरपूर पाणी उकळायला ठेवलंय. भांडं मोठं घ्यायचं, भात उकळला जाईल एवढं पाणी घ्यायचं. तर पाण्याला चांगली उकळी आले. आता यामध्ये साहित्य घालू. तर यामध्ये घालायचं आहे एक चमचा जिरं, एक चक्रफूल, एक दालचिनीचा तुकडा, दोन तमालपत्र, बारीक चिरलेला पुदिना, चार चम्मच मीठ घालायचं. मीठ घालतो त्याच्या दुप्पट मीठ घालायचं. आता काय झालंय ना, पुदिना खडे मसाले घातल्यामुळे पाण्याला हिरवट रंग आलाय. तर यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालू. यामुळे पाण्याचा रंग बघा पुन्हा आहे असा होतो. त्यामुळे आपला भात एकदम पांढरा शुभ्र होतो. आता या उकळत्या पाण्यामध्ये भिजवून घेतलेला तांदूळ घालायचा.
तर लक्षात घ्या, तांदूळ घालत असताना पाणी हे खळखळ उकळत असलं पाहिजे. आता गॅस मोठा ठेवायचा, थोडंसं हलक्या हाताने ढवळून घ्यायचं. आता तांदूळ टाकल्यामुळे याची उकळी गेली आहे. गॅस मोठा करू आणि याला चांगली दणदणीत उकळी आणू. तर हे बघा, छान उकळी आले. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. एक पाच ते सहा मिनिट उकळून घ्यायचं. अजिबात याला सारखं सारखं हलवायचं नाही, अगदी वाटलं तर थोडंसं ढवळून घ्यायचं. तर याला मोठ्या गॅसवर न झाकता उकळून घेऊ. तर हे बघा, पाच ते सहा मिनिट उकळल्यावर तांदूळ आपला जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के शिजलाय. असं दाबल्यानंतर थोडासा दबला जातोय, त्याचे दोन तुकडे होत आहेत, याचा अर्थ तो ऐंशी ते नव्वद टक्के शिजलाय. गॅस बंद करून भात आपण काढून घेऊ. त्याचबरोबर चिकन पण बघा नव्वद टक्के शिजले आहे. आता आपले चिकन पण रेडी आहे, भात पण रेडी आहे. मग दम देण्यासाठी थर करायला घेऊयात. तर दम देण्यासाठी इथं मी मोठे पातेले घेतले आहे. सर्वात आधी पातेल्यामध्ये दोन चमचे तूप सोडायचे, मग चिकन घालायचे. चिकन घातले की मग भात त्यावर पसरून टाकायचा. हे बघा, अशा प्रकारे भात घातला की मग यावर बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला पुदिना, तळलेला कांदा, केशरचे पाणी किंवा केशर तुम्ही दुधात मिक्स करून पण घालू शकता. लाल फूड कलर, पिवळा फूड कलर, तुम्हाला नको असेल कलर तर नाही घातले तरी पण चालेल. दोन चमचे तूप घालायचे. हे झाले की मग यावर चिकनचे पीसेस घालायचे. याच प्रकारे सर्व थर लावून घेऊ. हे बघा, थर लावून तयार झाले आहे. आता याच्यावर झाकण लावून अशी जड वस्तू ठेवून कमी गॅसवर चाळीस ते पंचेचाळीस मिनिट बिर्याणीला दम द्यायचा. तुमचे भांडं जर खालून पातळ असेल तर गॅसवर तवा ठेवा आणि त्यावर हे पातेले ठेवा, मग तुमची बिर्याणी करपणार नाही. आणि गॅस हा कमीच ठेवायचा. तर बघा, साधारण चाळीस ते पंचेचाळीस मिनिट झालेले आहेत. आपल्या बिर्याणीला मस्त दम बसलाय. याला उघडून बघूयात. याला मी एकदाही उघडून बघितलं नव्हतं. मस्त दम बसलाय, सुगंध येतोय चिकनचा, तुपाचा, त्यानंतर पुदिन्याचा फ्लेवर जाणवतोय.
आता गॅस बंद करायचा, पण लगेच वाढायची नाही, तर साधारण एक पंधरा ते वीस मिनिट असंच झाकून ठेवा आणि मग वाढायला घ्या, म्हणजे बिर्याणीची चव अजून वाढेल. तर इथं आज आपण एक किलोच्या प्रमाणामध्ये चिकन दम बिर्याणी बनवली, तर सात ते आठ लोकांना एवढे प्रमाण नक्की पुरेल. तर पहिला प्रॉब्लेम म्हणजे बऱ्याच जणांचा मसाला कमी पडणं किंवा बिर्याणी कोरडी पडते, त्यासाठी जी मी तुम्हाला ग्रेव्ही सांगितली ती ग्रेव्ही नक्की वापरा. तर अशा पद्धतीने मी बिर्याणीसाठी जे प्रॉब्लेम्स येतात त्यासाठी काय करावे हे सर्व मी डिटेलमध्ये सांगितले आहे. त्यामुळे तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला सर्व रेसिपी नेहमी बघता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.